दिनांक 22 मार्च 2025 रोजी रेषा शिक्षण संस्था येथे पांढरा रंग दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. रेषोद्यान, बालोद्यान, डे केअर व उपक्रमच्या सर्व विद्यार्थ्यांनी यात उत्साहाने सहभाग घेतला. सर्व विद्यार्थी पांढरा वेष करून आले होते. विद्यार्थ्यांनी पांढऱ्या रंगाचे उपक्रम बनवले. सर्व विद्यार्थ्यांनी पांढऱ्या रंगाच्या वस्तूंची, प्राण्यांची माहिती सांगितली, गाणीही म्हटली.
आणि मी अंकुश हिमाने. आज मी तुम्हाला सशाचं गाणं शिकवणार आहे. ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजर ठेवलाय का तसा, पाला खाऊन फुगतो चालून लागतो करतो. नमस्कार, माझं नाव आहे वेद कुराणी मिंगे. मी तुम्हाला ससाचं गाणं शिकवणार आहे. ससा ससा दिसतो तसा, कापूस पिंजून सेवळ ससा, नान नान दोनेचा. पांढरा रंग ससा असतो, अजून मांजर असते, बदक पण असते, कबूतर असतं, राजा धनुष्य असतो, साखर असते, मीठ असतं. सा ससा दिसतो कसा, कापूस पिंजर ठेवलाय तसा.
नमस्कार, माझं नाव आहे मीरा जयेश डागे. मी बालोद्यान 2मध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव आहे रेषा गुरुकुल. आज मी तुम्हाला पांढऱ्या रंगाची माहिती सांगणार आहे. पांढऱ्या रंगाचं ससा असतो, अजून दूध असतो, शांततेचे प्रतीक आहे. दही असते, ताक असतं, लोणी असते, पनीर असतं, कबूतर असतं, अजून वाघ असतो, मोर असतो, बदक असतं.
मी आज ससा बनवून आली आहे. ससा हा गाजर खातो. ससा हा पाळीव प्राणी व जंगलातला प्राणी असतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे शिवानी दिलीप साय पाटील. आज मी तुम्हाला पांढऱ्या रंगाची माहिती सांगत आहे. पांढरा रंग हा आपल्या झेंड्यामध्ये असतो. पांढऱ्या रंगाचं ढग असतं, दूध असतं, मीठ असतं, साखर असते, दही असते, पेपर असतात. त्याच्या आतून पांढऱ्या रंगाचं खोबरं असतं. मी ढग बनून आली आहे. ढगामधून पाऊस पडला की खडखड आवाज येतो. नमस्कार, माझं नाव आहे हार्दिक महेंद्र खेरनार. आज मी तुम्हाला पांढऱ्या रंगाची माहिती सांगत आहे. पांढऱ्या रंगाचं दूध असतं. पांढऱ्या रंगाचा अजून ससा असतो. पांढऱ्या रंगाचं चीज असतं, साबण असतं आणि पांढऱ्या रंगाचं अजून शेवंती फूल असतं. मोगरा, निशिगंध, पारिजातक असं असतं. पांढऱ्या रंगाचं मुळा, फ्लावर, पांढऱ्या रंगाचा अजून कापूस असतो, दात असतात. आता मी तुम्हाला दुधाची माहिती सांगत आहे. दूध पिल्यावर आपल्याला ताकद येते. दुधामध्ये साई असते. दुधाची दही बनते आणि लोणी बनतं.
माझे नाव आहे देवयानी दिलीप सावळे पाटील. मी आज तुम्हाला पांढऱ्या रंगाची माहिती सांगणार आहे. हिमालय, हिमालय पर्वत, दही, साखर, खडीसाखर, मीठ, मोगरा, चमेली, ब्रह्मकमळ. झेंड्यामधलं कलर एक कलर असतो व्हाईट. व्हाईट आपल्याला शांती करतो. आता मी तुम्हाला माझी माहिती सांगणार आहे. ससा गवत खातो. ससा गवत खातो. ससा गाजर खातो. सशाला गाजर खूप आवडते. सशाला गवत खूप आवडते.
माझे नाव कवनिका पंकज भट. आज मी सशाबद्दल एक कविता सादर करणार आहे.
ससा रे ससा असा रे कसा, दाट असती तुझे कान, तोंडावरती मिश्या छान, डोळे तुझे लाल लाल, गुबगुबीत तुझे गाल, अंग तुझे पांढरे पांढरे दिसते इतके छान भोजी रे. गवत खातो कुरु कुरु, चालतोस तू तुरु तुरु, चाहूल लागता कोणाची, मारतोस तू दडी कशी, असा रे कसा भित्रा तू ससा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भूषण चौधरी. आज मी पांढऱ्या रंगावर माहिती सांगणार आहे. आज पांढरा दिवस आहे. पांढऱ्या रंगाचा ससा असतो. पांढरा रंग झेंड्यात असतो. पांढऱ्या रंगाची गाय असते. पांढरा रंग हा शांतीचं प्रतीक असतो. धन्यवाद.
मी तुम्हाला चंद्राची माहिती सांगणार आहे. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतो. पृथ्वी त्याची बहीण आहे. चंद्राचे खूप प्रकार असतात. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडला की चंद्र चमकतो. चंद्राचे प्रकार असतात, त्याला म्हणतात चंद्रकला. लहान मुलं त्याला चांदमामा म्हणतात. पौर्णिमेला तो पूर्ण गोल असतो आणि अमावस्येला असतो पण दिसत नाही.
श्वेतवर्णः पश्याम केशां वस्तूनां श्वेतवर्णः श्वेतवर्णः पश्याम इंदुतारका आकाशे हिमालय मेघः श्वेतः रे शशकः एकः श्वेतः रे हंसः पोतः बकः रे धं शर्करा मूलकं लशुनं कमलं रे.
ताईंनीही मुलांना पांढऱ्या रंगाची माहिती दिली.
आज काय आहे? पांढरा रंग दिवस. पांढऱ्या रंगाला हिंदीत सफेद रंग, संस्कृतमध्ये श्वेतः वर्णः आणि इंग्रजीत व्हाईट कलर असं म्हणतात. आपल्या झेंड्यातील एक रंग पांढरा आहे आणि पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे. पांढऱ्या रंगाचे कोणते कोणते पदार्थ असतात? दूध, दही, ताक, लोणी, पनीर, मीठ, साखर हे सगळं पांढऱ्या रंगाचं असतं. नंतर भाज्या कोणत्या कोणत्या असतात पांढऱ्या रंगाच्या? मुळा, फ्लॉवर, लसूण या भाज्या पांढऱ्या रंगाच्या असतात.
फुलांमध्ये मोगरा, पारिजातक, निशिगंध, शेवंती, तगर, कुंदा, पांढरा चाफा, गोकर्ण, अनंत, सदाफुली ही फुलं सगळी पांढऱ्या रंगाची असतात. नंतर प्राणी आणि पक्षी कोणते असतात पांढरे? ससा, मेंढी, घोडा, मांजर, गाय, मोर, कुत्रा हे प्राणी पांढऱ्या रंगाचे असतात. नंतर पोलार बियर ते पण पांढऱ्या रंगाचं असतं. नंतर पक्ष्यांमध्ये कबूतर, बदक, राजहंस, करकोचा असे पक्षी पांढऱ्या रंगाचे असतात. अजून काय काय असतं पांढऱ्या रंगाचं? चंद्र, चांदण्या, ढग हे पण पांढऱ्या रंगाचं असतं. हां.
अशा प्रकारे उपक्रम आणि गाण्यांच्या माध्यमातून हसत खेळत विद्यार्थ्यांनी पांढऱ्या रंगाची माहिती घेतली आणि हा दिवस उत्साहात साजरा केला.